नमस्कार, Priyanka's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण टिफिनसाठी बनवता येईल अशी बटाटा आणि चण्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. एकदम मस्त अशी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे मी चणे कुकरमध्ये घालून याला 3 ते 4 शिटा करून चांगले शिजवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने चांगले शिजले पाहिजेत, म्हणजे भाजी देखील एकदम परफेक्ट अशी तयार होते. आता आपण याच्यासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपण इथे खोबऱ्याचं देखील वाटण करायचं नाहीये. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये घेऊयात 2 मोठे टोमॅटो असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची. इथे मी हिरवी मिरची 2 काप करून घेतलेले आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्याच्या आधी आपण चणे जे शिजवून घेतलेले आहेत त्याच्यातील 3 ते 4 चमचे चणे घालून घ्यायचे आहेत. याच्यामुळे ग्रेव्हीला मस्त अशी एक थिकनेस येतो. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून याला पाणी न घालता वाटण करून घेऊयात. अशा पद्धतीचा हा मसाला तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. इथे आपण खोबऱ्याचा वापर केलेला नाही, एकदम भन्नाट अशी रेसिपी तयार होते. तर आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करण्यासाठी घेऊयात. इथे कढईमध्ये घेऊयात 2 ते 3 चमचे तेल. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊयात. जिरं चांगलं फुलू लागले की याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांद्याला आपल्याला हलका गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्त देखील परतायचं नाही, याला हलकासा कलर आला तरी देखील चालेल. आपण जे मसाल्यामध्ये चणे थोडेसे वापरले त्यामुळे या भाजीला एक थिकनेस येतो, तर त्याच्यामुळे तुम्ही नक्की थोडेसे वापरून पहा. आता कांदा इथे हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा चांगले परतून घेऊयात. 3 ते 4 मिनिटांमध्ये कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे. याच्यामध्ये आता आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालून घेऊयात. अशा पद्धतीचा मसाला बनवून तुम्ही कोणतीही कडधान्याची भाजी बनवून पहा, एक नंबर अशी लागते. कांद्यामध्ये मसाला घालून झाला की याला चांगले मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मी दुसरीकडे गॅसवर पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर आणि चवीपुरते लाल तिखट घालून घेऊयात. आपण इथे हिरव्या मिरचीचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे लाल तिखटाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याला चांगले मिक्स करून घेऊयात. सर्व पावडर मसाले चांगले मिक्स करून झाले की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अगदी मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पाव चमचा मीठ घालून घेणार आहे. बाकीचं मीठ आपण नंतर घालून घेणार आहोत.
मीठ घालून झाले की पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. कोणतीही ग्रेव्हीदार भाजी बनवण्यासाठी त्याच्यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. तर याच्यामध्ये मी अगदी पाववाटी पाणी घालून घेतलेलं आहे, गरम पाणीच घातलेलं आहे. याला चांगले मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवून हा जो मसाला आहे तो चांगला 4 ते 5 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. तर तुम्ही ते पाहू शकता अशा पद्धतीने मसाल्यामध्ये तेल चांगलं सुटू लागलेलं आहे, कारण आपण इथे कच्चा टोमॅटो वापरला आहे तर त्याचा कच्चापणा पूर्णपणे गेला पाहिजे. त्याला चांगला तवंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मसाला मस्त असा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहोत. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा अशा पद्धतीने मोठ्या आकाराच्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत, तो यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही इथे बटाट्याचा वापर न करता देखील पूर्णपणे चण्याची देखील भाजी अशा पद्धतीने बनवू शकता. याला चांगले मिक्स करून घेऊयात. बटाटे घालून चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून झाले की आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. बटाटे चांगले शिजले पाहिजेत, कारण आपण चणे मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. बटाटे कच्चेच आहेत, त्यामुळे बटाटे शिजले पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. त्याच्यानंतर यावर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे बटाटे शिजेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेऊयात. इथे 5 ते 7 मिनिटांमध्ये बटाटा अगदी पूर्णपणे देखील शिजलेला नाहीये, पण आपल्याला 70 ते 80% बटाटा शिजवून घ्यायचा आहे. यानंतर याच्यामध्ये आपण जे चणे शिजवून घेतलेले ते घालून घेऊयात. इथे मी पाण्यासकट ते चणे घातलेले आहेत. तुम्हाला ही भाजीची कन्सिस्टन्सी ज्या पद्धतीने हवी आहे त्या पद्धतीने इथे पाण्याचा वापर करू शकता. तुम्ही अशा पद्धतीने एकदम रस्सा भाजी देखील करू शकता किंवा तुम्हाला जर ही टिफिनसाठी द्यायची असेल तर थोडी दाटसर देखील करू शकता. याला चांगले मिक्स करून झाले की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. आपण मसाल्यामध्ये देखील अगदी पाव चमचा मीठ घातलं होतं, तर त्याच्या अंदाजाने मीठ घाला. मीठ घालून झाले की पुन्हा एकदा याला चांगले मिक्स करून घेऊयात. आपण जे चणे मसाल्यामध्ये वापरले त्याच्यामुळे याला एक थिकनेस येणार आहे आणि भाजी एकदम मस्त अशी तयार होणार आहे. यानंतर याच्यावर झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटे भाजी चांगली शिजवून घेऊयात. तर इथे 5 मिनिटं झालेले तुम्ही पाहू शकता एकदम याला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि इथे बटाटे देखील एकदम मस्त शिजलेला आहे आणि चण्यासोबत मसाल्यामध्ये हा एकदम मिक्स देखील झालेला आहे. तर इथे आपली ही बटाटा आणि चण्याची भाजी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा चांगली मिक्स करून घेऊयात. इथे आपली ही टिफिनसाठी बनवा किंवा तुम्ही घरच्या घरी देखील रस्सा भाजी नक्की बनवून पहा. इथे आपली चणा आणि बटाट्याची भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर, याचं टेक्स्चर एकदम थिकनेस आलेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता आपण ही भाजी सर्व करण्यासाठी घेऊयात.
Priyanka's kitchen जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन क्लिक करून ऑल प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळते. तर तुम्हाला आजची चना बटाट्याची भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. तर ही भाजी बनवताना ज्यावेळेला आपण मसाला शिजवतो त्यावेळेला थोडा जास्त शिजवायचा, म्हणजे त्याच्यातील कच्चापणा गेला पाहिजे. एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदम परफेक्ट भाजी तयार होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका चमचमीत झणझणीत अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.